काय मंडळी, I P L म्हणजे फक्त चौकार षटकार नाही, तर त्यामागे सायन्सचा गेम आहे बरं का. मॅग्नस इफेक्ट म्हणजे जेव्हा स्पिनर चेंडू टाकतो, तो हवेच्या दाबामुळे एका बाजूला वळतो. कळलं अश्विनचा चेंडू कसा वळतो? न्यूटन्स थर्ड लॉ, प्रत्येक क्रियेला समान आणि विरोधी प्रतिक्रिया. बॅट आणि बॉलमध्ये होणाऱ्या झटापटीमुळे चेंडू तुफान वेगानं सीमारेषेबाहेर जातो. कायनेटिक एनर्जी, वेग आणि वस्तुमानाचा धमाका. बुमराचा एकशे चाळीस किलोमीटर पर आवरचा यॉर्कर थेट स्टंप फोडतो, कारण त्यात भरपूर गतिशक्ती असते. आकाशात उडणाऱ्या बॉलच्या कोनाचा अंदाज घेऊन फिल्डर झेपावतो. फक्त क्रिकेट नाही, शुद्ध भौतिकशास्त्र. म्हणूनच I P L म्हणजे फक्त खेळ नाही, तर गणित, भौतिकशास्त्र आणि विज्ञानाचा मैदानावरचा प्रयोगच. तर पुढच्या वेळी सामना पाहताना या साऱ्याचा विचार करायला विसरू नका. अशाच धमाल गोष्टींसाठी कुतूहल कारखानाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.